का? आणि फडणवीसांना पुष्पगुच्छ किंवा त्यांना शुभेच्छा ही उद्धव ठाकरेंची काय नीती आहे? काही केमिकल लोचा आहे का?
बघा, एकनाथ शिंदेच्या प्रश्नांना उत्तर द्यायची गरज आम्हाला वाटत नाही. फार किरकोळ माणूस आहे सध्याच्या राजकारणात. जो माणूस अमित शहांच्या मेहरबानीवर इथे गांडुळासारखा जगतोय, त्यांनी निर्माण केलेले प्रश्न किंवा त्यांच्या वळवळण्याला फार महत्व आम्ही देत नाही, तुम्ही देऊ नका.
राऊत साहेब, आज आज इंडिया आघाडीची दिल्लीत बैठक होते आहे, शिवसेना यात सहभागी होणार आहे का?
नक्कीच.
कारण आज हा कारण आज मुलाखतीत महाविकास आघाडीच्या अस्तित्वावर उद्धव ठाकरेंनी काही प्रश्न उपस्थित केले.
एक असा आहे की आज इंडिया आघाडीची बैठक आहे आणि उद्धव ठाकरे त्या बैठकीत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी होणार. बहुतेक ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात.